आपल्यासोबत भटके विमुक्त समाजाचे महाराष्ट्राचे नेते मनोहर तातवडकर आहेत. होणाऱ्या आंदोलनासंदर्भामध्ये त्यांची काय भूमिका आहे ते आपण जाणून घेणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव भारतापुरतं मर्यादित न राहता ते आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक मोठं आणि जगविख्यात असं नाव आपल्याला सर्वांना माहीत आहे की ते महाराष्ट्रामध्ये असणारा पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामध्ये असणारं जेजुरी हे ठिकाण जे खंडोबा नगरी या कुलदैवताच्या नावाने सुद्धा प्रचित आहे, पण या ठिकाणचा पुतळा या प्रशासनानं कुठलीही पूर्वसूचना न देता तो उचलून दुसरीकडे ठेवलेला आहे. पण अजूनपर्यंत सुद्धा गेले 5-6 महिने त्याच्यावर कुठलीही कार्यवाही झालेली आहे असं लक्षात येत नाही. प्रशासनानं मनावर घेतलं तर तो पुतळा उभारणं काय मोठं काम नाही, एका 2 दिवसाचं काम आहे तो पुतळा उभारण्यासाठी. पण तो पुतळा उभारण्यासाठी गेले 5-6 वर्ष संघर्ष करावा लागतो. ही खरं तर हे निषेधार्ह बाब आहे. प्रशासनाला एक विनंती आहे की आपण अतिशय समंजसपणे, सॉफ्टपणे हा पुतळा लवकरात लवकर बसवावा जेजुरी या ठिकाणी, अशी या ठिकाणी अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेच्या वतीनं मी प्रशासनाला विनंती करतो. महापरिनिर्वाण दिनाचं एक औचित्य साधून हा पुतळा लवकरात लवकर बसवावा अशी प्रशासनाला विनंती करतो. जय भीम.
आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे जेजुरी शहराध्यक्ष आणि श्री मार्तंड देवस्थानचे माजी विश्वस्त संदीप जगताप आपल्यासोबत आहेत. तर या होणाऱ्या आंदोलनासंदर्भामध्ये त्यांची भूमिका काय आहे ते आपण जाणून घेणार आहेत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी संदीप जगताप, संभाजी ब्रिगेड जेजुरी शहराध्यक्ष. खरं पाहिलं तर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतून ही लोकशाही सजलेली आहे. जेजुरी हे फक्त जेजुरी गाव नाही आहे, तर खंडेरायाची पुण्यनगरी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभर या जेजुरी नगरीचा उल्लेख केला जातो. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सतत पाहायला मिळायचा आणि येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना, पाहुण्यांना, मित्रांना आम्ही ती खूण सांगायचो की आंबेडकर चौकामध्ये आंबेडकरांच्या स्टॅच्यूजवळ तुम्ही या. ही खूण, हा इतिहास बुजवण्याचा काम त्या ठिकाणी प्रशासनाकडून झालं. विकासाच्या नावाखाली जर जनतेसाठी तुम्ही विकास करत असाल तर विकासाच्या नावाखाली आमच्या महापुरुषांचा इतिहास तुम्ही दडपण्याचं काम त्या ठिकाणी करता. येत्या 19 तारखेला सन्माननीय विष्णुदादा भोसले यांच्या नेतृत्वाखाली या जेजुरी शहरामध्ये आंदोलन छेडलं जाणार आहे. मी तमाम आंबेडकर अनुयायी असतील, संभाजी ब्रिगेडचे सर्व सहकारी असतील, शिवशाहू फुले आंबेडकरातील सर्व आंबेडकर विचारधारा मानणाऱ्या सर्व संघटना असतील, यांच्या वतीनं मी जाहीर करतो की दादा तुमच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन छेडलं जाईल त्यामध्ये आम्ही पूर्ण ताकदीने आपल्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी या आंदोलनात सहभाग घेऊ. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय देखणा ऐतिहासिक असा भव्य दिव्य पुतळा जो पुरा पुरा महाराष्ट्रभर नसेल असा पुतळा आपल्या या जेजुरीच्या पुण्यनगरीमध्ये उभारला जावा याकरता संपूर्ण आपण एक ताकदीनं त्या ठिकाणी उभे राहू ही त्या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद. जय भीम, जय मल्हार, जय भारत.
आपल्यासोबत जेजुरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अविनाश भालेराव आहेत. येत्या 19 डिसेंबरला जे आंदोलन होणार आहे तर या आंदोलन संदर्भामध्ये त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर भालेराव साहेब, या आंदोलनाकडे आपण कसं पाहता ते आम्हाला सांगा.
हे आंदोलन करण्याचं विषय असा आहे की ही दुर्दैवी गोष्ट आहे. तसं पाहायला गेले तर संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण भारत देशाचं विश्वरत्न असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यासाठी आम्ही जे प्रयत्न करतोय, जो अनैतिक मार्गातून काढला गेलेला आहे, त्यासाठी सर्व अनुयायांनी एकत्र येऊन पुतळा बसवण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.
गेली 5 महिने झालं हे आंदोलन सुरू आहे. प्रशासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा निर्मितीसाठी हलगर्जीपणा करत आहे का, या संदर्भात काय सांगाल?
हलगर्जीपणा तर होतोयच, पण त्यात आता आपण सर्व भीमानुयायी एकत्र आल्यानंतर तो हलगर्जीपणा नक्की दूर होईल आणि पुतळ्याचा विषय मार्गी लागेल असं मला वाटतं.
होणाऱ्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये शासनाला आपण काय सांगू इच्छिता?
होणाऱ्या शासनाने आम्हाला सहकार्य करावं आणि पुतळा लवकरात लवकर बसवण्यात यावा हीच विनंती राहील शासनाला.
आपल्यासोबत अनुसूचित जाती सेलचे जिल्हाध्यक्ष काँग्रेस सोपानजी रणपिसे आहेत. 19 तारखेला आंदोलन संपन्न होणार आहे, तर या आंदोलनाकडे ते कसं पाहतात ते आपण जाणून घेऊ.
जय भीम. जेजुरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ज्या पद्धतीने काढला तर त्याचा मी प्रथमतः निषेध करतो आणि वारंवार आपले विष्णुदादा भोसले असतील, भीमानुयायी असतील, यांनी पत्रव्यवहार केले, आंदोलनं केली, पण त्याला कुठल्याही मार्गाने शासनाने कुठलाही प्रतिसाद दिलेला नाही. पुतळा म्हणजे नुसते पुतळे नसतात, त्यातून आपल्याला प्रेरणा मिळते. तर ते प्रेरणा कशाची? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर आपण काय करतो, शिकतोय, संघटित होतो आणि संघर्ष हा आपल्याला जन्मताच आहे. आता हा पुतळा प्रशासनाने त्यांनी योग्य मार्गाने उभा करायला पाहिजे, त्यासाठी संघर्ष करावा लागतो आहे. तर या जो काय आंदोलन होतं आहे त्या आंदोलनाला मी माझा पक्षाच्या वतीने व माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीने पाठिंबा देत आहे.